श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. ठाणे जिल्ह्यात गांजाची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक, सदतीस लाखांचा चौऱ्याहत्तर किलो गांजा जप्त. वाहतुकीसह गुन्हेगारी समस्यांच्या तक्रारींसाठी नागरिकांनी समाज माध्यमावर संपर्क करण्याचं ठाणे पोलिसांचं आवाहन. पालघर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये निपुण पालघर गुणवत्ता विकास अभियानाचं आयोजन आणि केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस उपक्रमाला पालघर जिल्ह्यात प्रारंभ. या होत्या गेल्या महिनाभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघर जिल्ह्यांचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि नितू चौरे.
गांजाची तस्करी करणाऱ्या फैजल अन्सारी याच्यासह तिघांना अटक केल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली. या आरोपींकडून सदोतीस लाख सदोतीस हजारांचा चौऱ्याहत्तर किलोंचा गांजा हस्तगत केला आहे. भिवंडीतील मोमीनबाग दर्गा रोड भागात गांजाच्या तस्करीसाठी आलेल्या या तिघांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांच्या पथकानं तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. आरोपीच्या भिवंडीतील घराच्या पडवीमध्येही यातील काही गांजा हस्तगत केल्याचंही पोलिसांनी सांगितलं. वाहतूक समस्या असो किंवा जबरी चोरीसारखी एखादी घटना, नागरिकांनी पोलिसांच्या सोशल मीडियावर संपर्क करा, पोलिसांकडून तत्काळ प्रतिसाद दिला जाईल, अशी ग्वाही ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे यांनी दिली. आषाढी एकादशी निमित्त डिजिटल वारीच्या माध्यमातून पोलिसांच्या व्हॉट्सअपसह सर्वच सोशल मीडियाच्या क्यू आर कोडचे लोकार्पण डोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सह पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट तसंच अभिनेते मंगेश देसाई, हार्दिक जोशी, गौरव मोरे आणि अभिनेत्री अक्षया देवधर आदी उपस्थित होते. ठाण्यातील कार्यक्रमात ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या सोशल मीडियावरील इंस्टाग्राम आणि वेबसाईटच्या चॅनलचं क्यू आर कोड नागरिकांसाठी सुरू करण्यात आलं. त्यावेळी आयुक्तांनी ही ग्वाही दिली. सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममुळे गुन्हेगारांवर केलेल्या कारवाईची माहितीही नागरिकांना मिळणार आहे.
पालघर जिल्हा परिषदेच्या शाळांमधल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान प्राप्त करून देण्यासाठी निपुण पालघर गुणवत्ता विकास अभियान हा विशेष उपक्रम पंधरा जुलै ते तीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपूर्ण पालघर जिल्ह्यात राबवला जाणार आहे. जिल्ह्यातल्या दोन हजार एकशे वीस मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये सुसंगत आणि संघन कृती आराखड्याच्या माध्यमातून या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी केली जाणार आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश शाळांमधली पटसंख्या वाढवणे, विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि प्रगती जाणून घेणे, शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी मूल्यांकन करणे, शाळांचा भौतिक आणि शैक्षणिक विकास करणे, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची क्षमता वृद्धिंगत करणे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचा आढावा घेणे हा आहे. या अभियानाची अंमलबजावणी दोन टप्प्यांमध्ये केली जाणार असून पहिला टप्पा पंधरा ते तीस जुलै दरम्यान राबवला जाईल. त्यात प्रत्येक शिक्षकाने भाषण, वाचन, लेखन आणि गणन या चार मूलभूत घटकांवर आधारित विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करायचं आहे. तर दुसरा टप्पा एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत राबवला जाईल. या संपूर्ण प्रक्रियेत विनोबा ॲपचा वापर प्रभावीपणे केला जाणार असून विद्यार्थ्यांचे गुण, चाचणीचे निकाल आणि प्रगती यांची नोंद ऑनलाईन पद्धतीने या ॲपवर केली जाणार आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस या महत्वाकांक्षी उपक्रमाला पालघर जिल्ह्यात प्रारंभ झाला आहे. जिल्ह्यातल्या चारशे त्र्याहत्तर ग्रामपंचायती आणि आठशे नव्याण्णव गावांमध्ये स्वच्छतेची तपासणी केंद्रीय पथकाकडून केली जाणार असून यामध्ये स्वच्छ आणि सुंदर गावांना बक्षीस दिलं जाईल. यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत तपासणी पूर्ण होणार आहे. यावेळी केंद्रीय पथकाकडून गावातल्या सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक आणि मैलागाळ व्यवस्थापन, शौचालय सुविधांचा नियमित वापर, हात धुण्याच्या सवयी, ओला कचरा, सुका कचऱ्याचे वर्गीकरण, खतखड्डे तसंच शाळा, अंगणवाड्या आणि बाजारपेठा, धार्मिक स्थळे आणि सार्वजनिक शौचालयांच्या स्वच्छतेची पाहणी केली जाणार आहे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.